दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त देवळाली कॅम्प येथील महालक्ष्मी मंदिर, गुरुद्वारा रोड येथे एक विशेष नियोजन सभा पार पडली. मागील वर्षाचे अध्यक्ष चंद्रकांत लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि समाजातील ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली 2025 सालासाठीच्या जयंती कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली. या बैठकीत किशोर सकट यांची जयंती अध्यक्षपदावर तर आनंद वैरागर यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. गौरव घोरपडे उपाध्यक्षपदी, संजय कांबळे सेक्रेटरीपदी तर रवींद्र आढांगरे सह सेक्रेटरीपदी तर रवींद्र बोराडे यांची खजिनदार म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर सदस्यपदी नंदू घोरपडे, शैलेश बोराडे, संदीप पेटारे, रोहिदास वाघमारे यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन जयंती अध्यक्ष किशोर सकट, कार्याध्यक्ष आनंद वैरागर आणि खजिनदार रवींद्र बोराडे यांनी आपली मनोगत व्यक्त केले.
थोर साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णा भाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीची आज श्री महालक्ष्मी मंदिर गुरुद्वारा रोड या ठिकाणी जाहीर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आजच्या बैठकीमध्ये बैठकीचे अध्यक्षस्थान श्री महालक्ष्मी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष श्री रोहिदासजी शेंडगे, समाजाचे मार्गदर्शक रामचंद्रजी सकट, विलासजी भालेकर, वसंतजी मिसाळ, तांबे दादा, मंगेश क्षीरसागर, अनिल आव्हाड व सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मागील जयंतीचे अध्यक्ष चंद्रकांतजी लांडगे यांच्या कारकिर्दीमध्ये आजची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली. आजची नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली, त्याच्यामध्ये किशोर रामचंद्र सकट यांची सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2025 या वर्षासाठी किशोर सकट यांची निवड करण्यात आलेली आहे. तर आनंद वैरागर यांची सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष म्हणून गौरव घोरपडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे सार्वजनिक जयंती उत्सव समितीचं जनरल सेक्रेटरी पद, जनरल सेक्रेटरी पदी संजयजी कांबळे, रवी आटांगळे सहसेक्रेटरी म्हणून यांची निवड करण्यात आलेली आहे. खजिनदारपदी माजी स्वतः रवींद्र अशोक बोराडे यांची निवड करण्यात आलेली आहे. सदस्य म्हणून शैलेश बोराडे आहेत, त्याच्यानंतर पेटारे आहेत, अजून हां या सर्वांची सर्वानुमते सर्व समाजाच्या वतीने निवड करण्यात आलेली आहे. आजच्या या बैठकीमध्ये देवळाली कॅम्प पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव जवळजवळ 200 ते 250च्या समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये आजची कार्यकारिणी निवडण्यात आलेली आहे. सर्व समाज बांधवांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देण्यात आलेली आहे आणि येणारी 2025 1 ऑगस्टची जयंती ही आम्ही आमच्या पद्धतीने सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने, मदतीने, मार्गदर्शनाने, आदेशाने एकदम व्यवस्थित आणि सुरळीत पार पाडू. इतकेच बोलून थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय भारत.
थोर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त देवळाली कॅम्प इथे गुरुद्वारा रोड या ठिकाणी महालक्ष्मी विश्वस्त मंडळ इथे 105वी जयंतीची बैठक साजरी झाली. या ठिकाणी अध्यक्षपद म्हणून किशोर रामचंद्र सकट यांची निवड झाली. त्याच प्रक्रिये कार्याध्यक्षपदी माझी स्वतःचे म्हणजे आनंद वसंत वैरागर यांची निवड झाली. सर्व समाज बांधव यांना, कमिटी मेंबर यांना, परत सल्लागार यांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थांबतो. जय लहुजी.
जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या ज्वलंत विचारांना अभिवादन करून सर्वात प्रथम जय लहुजी. आज तमाम समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अध्यक्षपदी आणि इतर कार्यकारिणीची निवड करण्यासाठी बैठक झाली. त्यामध्ये सर्व समाजाने मिळून माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला मी पात्र ठरेल आणि पूर्णपणे प्रयत्न करेल का जयंती एकदम व्यवस्थित, सुरळीत आणि जल्लोषात पार पडेल. तसंच सर्व ज्येष्ठांचं मी आभार प्रकट करतो आणि ज्यांनी मला मोठ्या मनाने माघार घेतली आणि मला सपोर्ट केला मी त्यांचं पण आभार व्यक्त करतो. आणि विशेषतः काळोखे साहेब आमचे ज्येष्ठ, त्यांचा पण मोलाचा सल्ला राहिला, त्यांनी पण खूप प्रयत्न केला यामागे, त्यांचं पण मी आभार व्यक्त करतो. आणि एवढे दोन शब्द बोलून मी.
त्यांनी सांगितलंय की डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती यंदा समाजातील सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जल्लोषात आणि दणक्यात साजरी करण्यात येणार आहे. ही जयंती सर्वसमावेशक आणि प्रेरणादायी ठरेल यासाठी कार्यकारिणी कटिबद्ध असल्याचंही सांगितलं आहे. या बैठकीस भारत वाघमारे, अशोक साळवे, गौतम भालेराव, रोहिदास शेंडगे, रामचंद्र सकट, प्रकाश काळोखे, संतोष भडांगे, विलास बालेकर, वसंत मिसाळ, रोहिदास चांदणे, मधुकर तांबे, मंगेश क्षीरसागर, अनिल आव्हाड, कैलास बकुरे, राहुल सकट आदींची उपस्थिती लाभली. देवळाली कॅम्प परिसरात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा जागर पुन्हा एकदा घुमणार आहे. ही जयंती ठरणार आहे एक आदर्श असं उदाहरण. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.